नमस्कार, विलेज फूड रेसिपीमध्ये आपले स्वागत.
आज आपण शेपू पालकची भाजी बनवू. शेपू, पालक, लसूण, शेंगदाणे, तुरीची डाळ, मिरच्या घेतलेले आहे.
थोड्याशा तेलामध्ये आपण मिरची भाजून घेऊ, आपण शेंगदाणे भाजून घेऊ. शेंगदाणे भाजून झालेले आहे, आता ते आपण काढून घेऊ. आपण हिरवी मिरची घेतली भाजून, शेंगदाणे घेतले भाजून, जिरे आणि लसूण हे आता मिक्सरमध्ये काढून घेऊ. शेपू पालक, तुरीची डाळ हे धुवून घेतलेले आहे, आता आपण ते उकडायला टाकू. तुरीच्या डाळीला उकळी आलेली आहे, आता आपण त्याच्यामध्ये shepu_palak घालू. आता या डाळ आणि shepu_palak याला 15 मिनटं शिजू देऊ. आता आपण झाकण ठेवू. आता भाजी शिजून झालेली आहे, आता आपण याला फोडणी देऊ. आता भांडे ठेवू, कढईमध्ये तेल टाकू. तेल गरम झाल्यावर तिखट वाटलेलं ते भाजीला फोडणीला टाकू. त्यात थोडी हळद पावडर टाकू, मीठ टाकू. झाकण ठेवून एक उकळी येऊ देऊ. झाकण काढू. आता चांगली उकळी आलेली आहे. आपण ते शिजवलेली डाळ आणि तुरीची डाळ आणि shepu_palak हे टाकू. भाजीला एक उकळी येऊ द्या आणि एक उकळी आली की उतरवा. गरमागरम शेपू पालकची भाजी, ज्वारीची भाकरी, मिरची, कांदा आणि टमाटर. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब, लाईक आणि शेअर करा.